नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक वीस 20 मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया अपॉइमेंट्स ऑन हंड्रेड पर्सेंट ग्रँट इन एड पोस्ट अप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम उर्दू नोईंग कॅन्डिडेट्स फॉर हंड्रेड पर्सेंट ग्रँट इन एड पोस्ट मेन्शन बिलो स्कूल शाळेचे नाव झिया उल उलूम गर्ल्स हायस्कूल बडिलेन औरंगाबाद क्वालिफिकेशन बी एस सी बी एड सायन्स फॉर नाईंथ अँड टेन्थ क्लासेस नंबर ऑफ पोस्ट वन एक जागा त्यानंतर आहे बी ए मराठी बी एड प्लस टी ई टी ऑब्लिक सी टी टी नंबर ऑफ पोस्ट वन त्यानंतर आज शाळेचे नाव झिया उल उलूम गर्ल्स प्रायमरी स्कूल टाउन हॉल औरंगाबाद क्वालिफिकेशन एच एस सी डी एड प्लस टी ई टी ऑब्लिक सी टी ई टी नंबर ऑफ पोस्ट वन एक जागा त्यानंतर शाळेचे नाव मौलाना आझाद ज्युनियर कॉलेज एम सी बी सी टाउन हॉल औरंगाबाद क्वालिफिकेशन सेकंड क्लास बी ई ऑब्लिक बी टेक ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग ऑब्लिक टेक्नॉलॉजी प्लस थ्री इयर्स एक्सपिरियन्स इन फोर व्हीलर सर्विस स्टेशन प्लस सर्टिफिकेट कोर्स इन वोकेशनल टीचर ट्रेनिंग नंबर ऑफ पोस्ट फुलटाईम टीचर त्यानंतर आहे क्वालिफिकेशनमध्ये पहा डिप्लोमा इन ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग ऑप्लिक टेक्नॉलॉजी सेकंड क्लास नंबर ऑफ पोस्ट फुल टाईम इंस्ट्रक्टर इन्फॉर्मेशन आहे खाली अप्लिकेशन बी सबमिटेड अप टू ट्वेंटी एट मे टू थाउजंड ट्वेंटी फोर टू सय्यद फैजल इन द झियाउल उलूम गर्ल्स हायस्कूल बडिलेन औरंगाबाद बिटवीन टेन थर्टी ए एम टू फाईव्ह पी एम ऑन ऑल वर्किंग डेज ऑर बाय ईमेल हा ईमेल ॲड्रेस आहे सेल नंबर दिला आहे डेट ऑफ इंटरव्ह्यू विल बी कम्युनिकेटेड मुलाखतीची तारीख तुम्हाला कळविल्या जाईल सेक्रेटरी मनीषत ई तालीम ट्रस्ट औरंगाबाद